राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात आज पुन्हा तुफान वाढ झालेली असून जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6200 रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात त्या ठिकाणी वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. जालना बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, मेहकर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे मेहकर. आवक दिले बघा 1780 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय नंबर 1च्या सोयाबीनला मेहकर बाजार समितीमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 1325 क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये 4700 रुपये प्रति क्विंटल. बघा, हिंगोली बाजार समितीमध्ये सुद्धा सोयाबीनचे दर आता टिकून आहेत. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा 19,498 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4842 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 14,997 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3600 रुपये आणि सर्वाधिक आज राज्यामध्ये बाजारभाव मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6200 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात आहे पिवळं सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 5665 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5905 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झाली बघा 2221 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 5855 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5855 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सोयाबीनची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 3902 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 2800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4750 रुपये प्रति क्विंटल. बघा, सोयाबीनच्या भावात आज पुन्हा वाढ झाली आहे. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा 1760 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4075 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5940 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरात तुफान वाढ. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा 3638 क्विंटल. विदर्भामधली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा त्या ठिकाणी 3638 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 43 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4980 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली बघा 607 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 2800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4900 रुपये प्रति क्विंटल.